नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. व्होट चोरीचा आरोप या देशामध्ये बरेच दिवस आपण ऐकतो आहोत आणि खास करून 2024 नंतर ज्या ज्या विधानसभा निवडणुका झाल्या आणि ज्या मोदींनी जिंकल्या त्या त्या बाबतीत तर काँग्रेसचे नेते आणि आपले प्रमुख विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी उच्च रवामध्ये याच्यावरती टीका केलेली आहे, इतकी की अगदी निवडणूक आयुक्तांना झोंबावी असे शब्द त्यांनी या संदर्भामध्ये वापरलेले तुम्हाला आठवतील. त्यांनी अगदी धमकी सुद्धा दिलेली होती की निवडणूक आयोगाचे जे अधिकारी या सगळ्याच्या बाजूला उभे आहेत त्यांना, म्हणजे भावार्थ त्याचा असा की आम्ही बघून घेऊ, आम्ही जेव्हा सत्तेत येऊ तेव्हा. म्हणजे त्यांना एवढी खात्री होती की काँग्रेस सत्तेवर येणार आणि ते निवडणूक आयोगासाठी जे काम करणारे लोक आहेत त्यांची सगळ्यांची लंबे करणार, ही त्यांना खात्री होती अक्षरशः. आणि ही खात्री मग ते कोर्टात गेले, कोर्टामध्ये प्रकरण झालं, पक्ष गेला नव्हता लक्षात घ्या, परंतु त्यांचे अनेक पिट्टे तिकडे नेमलेले आहेत आणि ते वारंवार कोर्टात जात असतात. निवडणूक आयुक्तांनी मात्र यावेळेला कोर्टामध्ये सुद्धा ठाम भूमिका घेतली की कोण नागरिक आहे त्यानेच मतदान करावं, ही आमची प्राथमिक ड्युटी आहे, कर्तव्य आहे, घटनादत्त कर्तव्य आहे आणि ते आम्ही बजावणार. हे झाल्यानंतर आता लक्षात आलं की बिहार निवडणुकीमध्ये जवळजवळ 65 लाख मतं वजा झाली, वगळली गेली आणि त्यातली जवळजवळ 17 ते 18 लाख हे मृत मतदार होते, त्यांची नावं वगळली गेली. इतकेच साधारण संख्येने अन्य मतदार होते ज्यांनी देशाच्या इतर कानाकोपऱ्यामध्ये स्थलांतर केलेलं आहे आणि ते वोट टाकण्यासाठी तिथे येतच नाही. तेव्हा सर्व गोळाबेरीज मिळून जवळजवळ 60 ते 65 लाख मतदारांची नावं यादीमधून वगळली गेली आणि त्याच्यावर सुद्धा गदारोळ केला गेला. कोणाची नावं गाळली गेली याची आम्हाला लिस्ट द्या. अरे तुम्हाला लिस्ट कशाला द्यायला पाहिजे, तुम्हाला जर का एक 10 जिवंत केसेस आणून दाखवा म्हणून त्यांना चॅलेंज दिलं गेलं. परंतु ज्या ज्या केसेस पेश झाल्या त्या त्या प्रत्येक केसमध्ये निवडणूक आयुक्तांनी पटणारं स्पष्टीकरण दिलं, तथ्य समोर मांडली आणि ही सगळी केस कशी भोंदूगिरीने मांडली जाते हे लोकांच्या समोर दाखवून दिलं. आणि इतकं करून सुद्धा अजूनही व्होट चोरीचा आरोप काँग्रेस विसरलेली नाही. एक लक्षात ठेवा, व्होट चोरीचा हा जो आरोप आहे ना तो लोकसभा 2024च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसने लावला नाही, कारण काँग्रेसची त्यावेळेला खासदारांची संख्या वाढली, मोदींना 272ची मॅजिक फिगर जी आहे तिला स्पर्श करता आला नाही, ते 240 वर अडकले. यानंतर राहुल गांधी चुपचाप बसलेले होते, तेव्हा त्यांना वोट चोरी आठवली नाही. त्यांना वोट चोरी कधी आठवली? जेव्हा जेव्हा काँग्रेस अपयशी ठरते तेव्हा त्यांना वोट चोरी आठवते. आणि मग ते आपण म्हणतो ना, ते तमाशामध्ये एक जण समोर गाणारा असतो आणि उरलेले त्याचे जे साथीदार असतात ते त्यांनी जो सूर लावला तोच सूर त्यांच्या कॉम्बिनेशन इंडी अलायन्स मधले अन्य पक्ष जे आहेत ते सुद्धा लावत असतात. याच्यामध्ये काही नवल उरलेलं नाहीये. पण प्रश्न हा येतो की जेव्हा बिहारमध्ये हे 65 लाख मतदार हे आता वगळले गेले, बरोबर आहे, मग लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तर ही मतदार होते त्या यादीमध्ये, त्यांच्यापैकी जर का ती सगळी जी नावं आहेत, मृत मतदाराचं नाव असेल किंवा तिथून स्थलांतर केलेल्या मतदाराचं नाव असेल, म्हणजे तो समजा तिथून उठून समजा कुठे चेन्नईत जाऊन राहिलाय आणि त्यांनी स्वतःचं नाव चेन्नईमध्ये टाकलेलं आहे आणि त्याचं बिहारमध्ये सुद्धा आहे, असं जेव्हा असेल तेव्हा हे जे डुप्लिकेट मतदार होते किंवा जे अस्तित्वात नव्हते मतदार, त्यांची मतं कोणी टाकलेली होती? हे जे सगळं सांगितली जाते ना आपल्याला, सगळी कथा सांगितली गेलेली होती, आठवत असेल तुम्हाला, संविधान बचाव, ते राहुल गांधी म्हणायचे की काही नथिंग वॉज क्लिकिंग. मग एक दिवस मी ते पुस्तक असं हातामध्ये धरलं आणि संविधान बचाव असं सभेत सांगितल्यानंतर अचानक रिस्पॉन्स मिळायला लागला आणि सगळं चित्र पालटलं. मग मी प्रत्येक सभेमध्ये ते पुस्तक दाखवायला लागलो आणि हे पुस्तक आहे की ह्याचं आपल्याला जतन करायचंय, आणि मग सगळे मतदार कसे माझ्या मागे आले वगैरे स्टोरीज ऐकल्या आपण. पण खरी स्टोरी काय आहे? ती खरी स्टोरीची चोरी झालेली आहे. खऱ्या स्टोरीची चोरी केली आणि तिची वोट चोरी करून दाखवली आपल्याला. खरी स्टोरी काय आहे तर बोगस मतदान झालं. मोदींच्या विरोधामध्ये 2024 ला बिलकुल वातावरण नव्हतं. हे जर का अतिरिक्त मतदार जे तिथे अस्तित्वातच नसायला हवे ते मतदार जर का तेव्हा वगळून टाकलेले असते तर तुम्हाला 240 चित्र दिसलं नसतं या देशामध्ये. परंतु ते दिसलं, ह्याचाच अर्थ असा की त्या सगळ्याचा गैरवापर केला गेलेला होता. महाराष्ट्राच्या बाबतीत सुद्धा राहुल गांधींनी असेच आरोप केले, 40 लाख मत नावं वगळल्याचा आरोप झाला. तेव्हा त्यांना आव्हान दिलं गेलेलं होतं की तुम्ही सांगा की हा जिवंत माणूस आहे, हा मतदार आहे, हा सिटीजन आहे आणि याचं नाव वगळलं गेलेलं आहे.
असे जर का तुम्ही 10 केसेस आणून दाखवा, आम्ही त्याची इन्व्हेस्टिगेशन करतो. त्यातली एकही केस दाखवता आलेली नाहीये. कारण जे बोगस मतदार नोंदणी झालेली होती ते बांगलादेशी होते, लक्षात घ्या. हे बांगलादेशी, त्यांच्याकडे खोटी रेशन कार्ड होती, खोटी आधारपत्र होती, खोटं निवडणूक आयुक्तांची ओळखपत्र होती आणि ती वापरून ही मंडळी मतदान करत होती. आणि ती कोणाला करत होती मतदान? ज्यांना आश्वासनं दिलेली, ज्यांना त्यांना दिलं होतं ना आश्वासन की तुम्हाला इथून बाहेर काढू देणार नाही, रोहिंग्यांना देशातून हकलता येणार नाही म्हणून निर्णय आणलेले होते कोर्टामधून, आठवत असेल तुम्हाला. त्याच्यानंतर हा सगळा गोंधळ कसा झालेला होता आणि हे षडयंत्र होतं. तेव्हा ते जे म्हणतात ना संविधान बचाव, ते संविधान कसलं आहे? त्या संविधानामध्ये काय बांगलादेशची जनता ही भारताची जनता म्हणून लिहिलेली आहे का? ती जर का लिहिलेली नसेल तर राहुल गांधी कोणाला डिफेंड करत होते आणि कोणाचा बचाव करत होते? तेव्हा ही जी कथा आहे ना, ही कथा exactly what happened in America, लक्षात घ्या. आज सुद्धा तिथे घुसलेले जे बेकायदेशीर स्थलांतरित आहेत त्यांना हाकलायचं म्हटलं की डेमोक्रेट पक्षाला थरथर थरथर कापायला लागतात ते. नाही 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 नाही, त्यांना फुकट घरं द्या, त्यांना फुकट फूड कुपन्स द्या, त्यांना राहायला मोठे मोठे हॉटेल मुक्त करा, त्यांच्यासाठी हेल्थ केअर द्या, त्यांना इथून हाकलूच नका. ती सगळी महत्वाची महत्वाची का तर ह्यांना मत देता आणि ह्यांना वारंवार मत देतील. म्हणजे जो प्रामाणिक करदाता आहे त्यांनी कर भरत राहायचे, यांनी फुकटचा पुखा जोडायचा आणि त्यांना परत मतं द्यायची. हीच अवस्था भारतामध्ये करायचा डाव रचला गेलेला होता. तुम्ही आणि मी तेव्हा मतदान केलं म्हणून मोदी कदाचित वाजले असं मी म्हणेन. 240 पर्यंत तरी पोहोचू शकले, त्याच्या मागे आपले अथक परिश्रम होते. अर्थात परिश्रम वाढवलेले असते तर हेही दिवस बघायला मिळाले नसते. पण मी म्हणते की ती एक प्रकारे इष्टापत्ती ठरली. कारण हे का झालं, त्याचा जेव्हा मागोवा घेतला गेला असेल तेव्हा लक्षात आलं की बोगस मतदार जे आहेत they are making the difference. आणि हे जे आहे त्यांना कोणीच नाही, हे बांगलादेशचे मुसलमान आहेत. कदाचित भारतामध्ये जे उर्वरित मुसलमान आहेत ते कसे मतदान करतात आणि ते भाजपला मत देतात का नाही हे आता समजेल आपल्याला ह्याच्यानंतर. तेव्हा ही जी सगळी हे सगळं गौड बंगाल जे आहे ते चरफड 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 का चाललेली आहे तुमच्या लक्षात येईल. खरी व्होट चोरी झाली ती लोकसभा निवडणुकीला झाली, पण ती स्टोरी गाडून टाकली गेली. ती तुम्हाला सांगायची नाही, खरी स्टोरी लपवायची, त्याला नॅरेटिव्ह म्हणतात. आणि नॅरेटिव्ह काय आणला तर मोदी वोट चोरी करतात. लक्षात घ्या, आपण वोट चोरी केली ते सांगायचं नाहीये.
ते सांगायचं नाहीये, कारण मुळातच धादांत खोटारडे आहेत अथपासून इतीपर्यंत. आणि हा जो खोटारडेपणा आहे ना, तो त्यांना एक दिवस महागात पडणार आहे. अजूनही जागे होऊ शकणार नाहीत ते. मोदींनी एक मोठं वाक्य बोललेले आहे, त्याच्यावर मी एक व्हिडिओ करणार आहे. मोदी काँग्रेसबद्दल एक मोठं वक्तव्य करून गेलेले आहेत बिहारच्या विजयानंतर. त्याच्यावरती विचार खरा काँग्रेसने करायला पाहिजे, परंतु ते तर विचार करणार नाहीत. तो विचार भाजपच करते आहे, तो विचार मोदीच करता आहे. असो, त्याच्यावरचा पुढचा व्हिडिओ तुम्ही बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की मोदी आपल्याला परत एकदा सत्य सांगतायत आणि ते सत्य दडवण्याचा प्रयत्न, नवा नॅरेटिव्ह हा राहुल गांधी आणि त्यांचे पिट्टे समर्थक, पत्रकार, बुद्धिजीवी, राजकारणी करताना दिसतात. कारण हे सगळे तिथे त्या सोरोसचे पिट्टे आहेत आणि म्हणून ह्या सोरोसच्या पिट्ट्यांना झोरान ममदानी जिंकला ह्याची भयंकर सेलिब्रेशन आहे त्यांच्यासाठी, सेलिब्रेशन आहे. तेच चित्र त्यांना भारतात घडवून आणता येत नाही, ही कंत आहे, ही पोटातली जळजळ आहे, मळमळ आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.